जय मूलनिवासी साथियों, आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्यामार्फत आप आपली आपण आज प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. ती प्रेस कॉन्फरन्स आपली आपण जे एक जुलै दोन हजार पंचवीसला ह्या मंगळवारी जे भारत बंदचा जो मुद्दा आहे, भारत बंदचं जे आंदोलन आहे या संघटनेमार्फत पुकारलेलं आहे, तर त्या आंदो त्या बंदचं कोणते मुद्दे आहेत, आम्ही बंद का करू इच्छितो, याची काही कारणं आहे. ते ती कारणं अशी आहे की राष्ट्रीय लेवलला आम्ही जे मुद्दे घेतलेले आहेत की रा E V M E V M मशीनमधून घोटाळा करून सरकार बनलं जात आहे आणि असे सरकार बनल्यामुळे आज लोकशाहीला कुठ लोकशाहीला कुठेतरी धक्का लागला जातो आहे, लोकशाहीवरती बलात्कार केला जातो आहे आणि ह्याचा विरोध करण्यासाठी आम्ही भारत बंद आम्ही सातत्याने हा भारत भा मुद्दा आंदोलन केले आणि आज जो एक तारखेला आहे तो हा मुद्दा प्रामुख्याने आम्ही घेतलेला आहे. दुसरा जो मुद्दा आहे या भारत बंदचा तो ओबीसीचा आहे, ओबीसी जनगणनेचा आहे. आज भारत देशामध्ये स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्ष झाले आणि आजसुद्धा ओबीसीची गिनती केली जात नाही. इंग्रजांच्या काळात झाली. जर ओबीसीची गिनती होत नसेल मग त्यांना हक्काधिकार कसं दिला जाईल? आज सरकार म्हणते आम्ही करतो म्हणून, पण कधी करणार, कसं करणार ह्याचं काही ते सांगत नाही. त्याचबरोबर ह्या बंदमध्ये तिसरा मुद्दा आहे की सात जे आपले बहुजन महापुरुष आहेत, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या सातत्याने B J Congress, B J P, R S S मार्फत त्यांची बदनामी केली जात आहे आणि त्या त्याचा आणि ते योजनाबद्ध तरीकेने करतायत, त्याचा आम्ही विरोध करतोय या भारत बंदमध्ये. त्याचबरोबर जो आजचा जो मुद्दा आहे बोधगयाचा, बिहारमध्ये जे आंदोलन छेडलं गेलं आहे की बोधगयाचे जे जे टेम्पल ॲक्ट आहे तो टेम्पल ॲक्ट काढण्यासाठी ज्या ज्या टेम्पल ॲक्टमुळे त्या ठिकाणी बुद्ध बुद्धिस्ट लोकांचा त्या ठिकाणी बोधगयावरती बोधगयावरती नाही आहे वर्चस्व, तिथे त्याने ब्राह्मणांनी तिथे कब्जा केलेला आहे. मग त्यांचा कब्जा काढण्यासाठी हा आंदोलनाचे आम्ही हे राष्ट्रीय मुद्दे, त्याचबरोबर वक्फ बोर्ड जे नवीन संशोधन केलेलं आहे ते त्या तो सुद्धा एक मुद्दा घेतलेला आहे. धन्यवाद. हे त्यानंतर आमचे आम्ही ह्या दिव्या विभागातून जे करत आहोत आंदोलन ते स्थानिक मुद्दे आपले सुनील कांबळे सर सांगतील.
जय संविधान. ठाणे जिल्ह्यातील येऊरगाव या ठिकाणी अनुसूचित जातीच्या व्यक्तीला भर पावसामध्ये, पावसाच्या दिवसामध्ये घराच्या बाहेर काढलेलं आहे आणि याबाबत एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ठाणे ठाणे या ठिकाणी एफ आय आर दाखल झालेला आहे. तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ अंतर्गत चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी एफ आय आर दाखल झालेला आहे. कारण प्राण्यांना देखील जे प्राणी जो गोठा गेले पस्तीस वर्ष त्या ठिकाणी आहे त्या गोठ्यातून त्या प्राण्यांना देखील बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी अमानवीय आहेत आणि निंदनीय आहेत, म्हणून आमचा या सर्व गोष्टींना विरोध आहे. तसेच दिव्यातील ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या अनेक अनधिकृत शाळेंचं सरकारने अधिकृत शाळेमध्ये विद्यार्थ्यांची व्यवस्था करण्यात यावी आणि अनधिकृत शाळा आहे त्याची व्यवस्था सरकारने सरकारच्या पद्धतीने लावण्यात यावी, असंही आमचा या एक जून रोजी भारत बंदमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. अनधिकृत शाळा बंद करा आणि इथल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था हे अधिकृत शाळेमध्ये करण्यात यावी. तसेच कळवा येथील नाका कामगार महिलेवर बलात्कार करण्यात आला, त्याबाबत देखील योग्य न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. तसेच मुंब्रा रेल्वे अपघातील मृतांना न्याय मिळावा, दिवा शहरातील भीषण पाणी टंचाईची समस्या दूर करण्यात यावी, दिवा येथे सरकारी रुग्णालयाची आवश्यकता आहे, तेही सरकारने हा मार्ग तात्काळ मार्गी लावावा. तसेच क्लस्टर योजनेबाबत नागरिकांचे संभ्रम जे आहेत ते दूर करण्यात यावे. दिवा स्टेशन पूर्व पश्चिम जोडणारा ब्रिज फ्लायओव्हर नागरिकांची प्रतीक्षा कधी संपणार हाही आमचा मुद्दा आहे आणि या सर्व गोष्टींवरती सरकारने तात्काळ निर्णय घेऊन मार्ग काढावा.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे, अ, बहुजन मुक्ती पार्टी ठ- ठाणे जिल्हा महासचिव तथा ठाणे लोकसभा प्रभारी. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा जो भारत बंद पुकारलेला आहे, अ, भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली साथियो, बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं देशभरामध्ये आज बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. यामध्ये जे आहे की भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाने जे काही राष्ट्रीय मुद्दे आणि स्थानिक मुद्दे यामध्ये सामील केलेले आहेत, ते मुद्दे घेऊन वामन मेश्राम साहेब आज या ठिकाणी एक जुलैला देशभरामध्ये हा जो आंदोलनाचा त्यांनी उलगुलान केलेला आहे, त्याच्यामध्ये बहुजन क्रांती मोर् बहुजन मुक्ती पार्टीने सुद्धा या कार्यकर्ते यामध्ये सामील होणार आहेत. या भारत बंदचा एकच उद्देश आहे की आज जे बी जे पी सरकार, राष्ट्रीय स्तरावरती केंद्रीय सरकार S C, S T, O B C आणि मायनॉरिटी, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, बुद्धिस्ट, शिवधर्मीय, लिंगायत आणि तथाकथित जे काही N T, D N T, V J N T या बहुजन समाजावर जे अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, ते अन्याचा अन्याय अत्याचार तात्काळ यांनी बंद केले पाहिजेत. आणि जर काही जर बंद केले नाहीत तर हा भारत बंद आहे, याच्या पुढेही आम्ही की ब उग्र आंदोलन केलं जाईल. आणि जोपर्यंत त्या बहुजनांना आझादी मिळत नाही तोपर्यंत बहुजन मुक्ती पार्टी या भारत बंदमध्ये कार्यकर्ते आमचे सामील राहणार आहेत. एवढं मी बोलतो. धन्यवाद. जय मूलनिवासी, जय संविधान.